सो माझ्याकडे आहे टॅबलेट.
माझ्याकडे कात्री आहे. मोठी स्ट्रिप आहे, एक स्ट्रिप आहे. किती किती गोळ्या आहेत त्यात?
तीच आता त्याची खालची, कात्रीच्या खालची बाजू टॅप कर आणि रबर टॅप कर.
कुठली गोळी आहे?
गोळी कॉम्बिफ्लॅम आहे. कात्री आहे. कोणत्या रंगाची आहे?
रेड आणि रेड.
कात्री आमच्याकडे आहे, रेड कलरची आहे.
जे तुझं आहे त्याच्यावर तुझ्या नखांनी स्क्रॅच कर. I don't think so की हे टॅबलेट्स आहेत. ते जे जे कंटेंट्स असतात ना, ते लिहिलेले असतात, ते वाच वाच ना.
हा, मुक्त पिष्टी, अश्वगंधा,
बरं, त्याच्यावर अजून काय काय लिहिलंय?
useful in acidity, headache. कात्री एकदा ह्याच्यावरती पाडून दाखव. ओके, हा, येस, तुझ्याकडे कात्री आहे.
आधी. ओके, आणि मला असं वाटतं की क्षितिजकडे स्ट्रिप नाहीये, गोळ्यांचाच काहीतरी आहे, but it is not a strip, so he is lying.
O.
We both won, guys. अरे.